श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजा आदिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय सर्वांनी स्वामींना प्रार्थना करायची आहे की अभिषेकदाची आज जी आहे ती आय सी यूमधून लवकर बाहेर येऊ दे आणि त्यांना स्वामी चांगलं आयुष्य चांगलं आरोग्य देऊ हे स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आपण कोणासाठी तरी प्रार्थना करणं ही खूप मोठी गोष्ट असते बरं का कारण तू बघितलं आहे बऱ्याच ताईंच्यासाठी आपण प्रार्थना केली त्यांना त्यांना स्वामींनी कधी नाराज नाही केलं एका ताईंची मिस्टर आय सी यूमध्ये होते पाठीमाग आपण सर्वांनी नामस्मरण केलं त्यांनी कमेंट पण खूप मोठी केली बरं का लाईवला तसंच एका ताईंचं बाळ होतं आय सी यूमध्ये त्यालासुद्धा स्वामींनी त्याच्यातून बाहेर काढलं तसंच आपण दादासाठी सुद्धा सर्वांनी सामुदायिक नामस्मरण करावं ही माझी इच्छा आहे त्यामुळं प्रत्येकाने स्वामींना प्रार्थना करा की दादाची आजी आहे ती आय सी यूमधून मधून बाहेर येऊ हो दे तिला चांगलं आरोग्य मिळू दे श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ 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 ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ શ્રી સ્વામી સમર્થ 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 श्री स्वामी समर्थ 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 શ્રી સ્વામી સમર્થ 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 श्री स्वामी समर्थ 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 श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ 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 シリグルデーワダッタ、シリグルデーワダッタ、シリグルデーワダッタ、シリグルデーワダッタ、シリグルデーワダッタ、シリグルデーワダッタ、シリグルデーワダッタ、シリグルデーワダッタ、シリグルデーワダッタ、 シリグルデーワダッタ、シリグルディワダッタ、シリグルデーワダッタ、シリグルデーワダッタ、シリグルディワダッタ、シリグルデーワダッタ、シリグルデーワダッタ、シリグルデーワダッタ、シリグルデーワダッタ、シリグルデーワダッタ、シリグルデーワダッタ、シリグルデーワダッタ、シリグルデーワダッタ、シリグルデーワダッタ、シリグルデーワダッタ、 ಶ್ರೀ ಗುರುದೇವದ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಸರ್ವಲಮ್ಯೆ ಶಿವೆ ಸರ್ವಾಧ ಸಾಧಿ ಶರಣ್ಯೇತ್ರಬಕೆ ಗೌರಿ ನಾರಾಯಣಿ ನಮಸ್ತು ಓಂ ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ ದ್ಯಾ ನಮಃ ಓಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀಮಹಾಲೀ ದ್ಯಾ ನಮಃ ओम महालक्ष्मी देव्याय नम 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम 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 श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम महालक्ष्मी देव्याय नम ओम महालक्ष्मी देव्याय नम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वाद साधिके शरणनेत्र्यंब के गौरी नारायणी नमस्तुते आई तुळजाभवानी माता की जय जगदंब जगदंब आई साहेब की जय स्वामी माता लक्ष्मी श्री गुरुदेव दत्त अभिषेक चाचजी जे आहे त्या आई सी यूमधून बाहेर येऊ दे त्यांना खूप चांगलं आयुष्य चांगलं आरोग्य लाभो दे माऊली हीच तुमच्या चरणी मी प्रार्थना करते वेळ नाहीये तुम्हाला तर सर्वांना माहितीच आहे तरीसुद्धा सुद्धा अभिषेकचा कॉल आला त्याच्या आय सी यू आहे का का तर कसं असतं माहिती आहे का वय आहे आणि आपण फक्त स्वामींना प्रार्थना करू शकतो आपल्या हातामध्ये फक्त माऊलींना प्रार्थना करणं एवढंच आहे बरं का आपल्या हातामध्ये बाकी काहीच नाही आहे आता एवढ्या सगळ्यांच्या पवित्र आत्म्याने तुम्ही प्रार्थना केली तर भगवंतापर्यंत नक्की पोचेल तर खूप म्हणजे स्वामींचे अनुभव प्रचिती नाही येते ताई अनुभव शेअर करत असतात पण काय होते की माझा वेळ बिझी असल्यामुळं मला तुमचे अनुभव चॅनलवरती टाकता येत नाहीत ताई टायपिंग करून पाठवतात ताईंचं रेकॉर्डिंग असतं ताई व्हिडिओ पाठवतात की ताई आमचा अनुभव आहे हा स्वामी सेवेचा तुम्ही चॅनलवरती नक्की टाका पण थोडासा वेळ भेटला ना आता अभिषेक दादा पुढच्या महिन्यापासून येईल आम्ही स्वामी भक्त श्रुतीताई श्री स्वामी समर्थ श्रुतीताई तर थोडंसं नाही का ऑर्डरचं काम खूप चालू आहे आणि रिप्लाय करायला होत नाही कारण ऑर्डरच एवढ्या आहेत की रिप्लाय करायला फक्त एक माणूस आता अभिषेक तर आता तुम्हाला माहिती आहे एक्झाम असल्यामुळे सुट्टीवरती आहे त्यामुळे तुम्हाल तुम्हाला थोडासा रिप्लाय करायला लेट होतो आहे पण तुम्हाला सर्वांना रिप्लाय मिळेल कारण आता सध्या जास्त बुकिंग चालू आहे ऑर्डरचं पण समजून घ्या कारण दिवसभर काम पण खूप असतं तर आज सी सी टी व्ही कॅमेरा पण घरामध्ये बसवले तर स्वामींची पूजा करते पण एवढंच की मला व्हिडिओ करणं होत नाही माऊली अभिषेकदादाचा आजीला बरं करा प्राचीत आहे स्वामींना तुम्ही ना विनंती करा करतील कारण स्वामींनी बघा ते फुल खाली टाकलेलं आहे नामस्मरण चालू असताना विश्वास आहे की आम्ही आजी सकाळपर्यंत आय सी यूमधून बाहेर असेल कारण स्वामी माऊलींना पूर्ण मनापासून आपण प्रार्थना करतो स्वामी नक्की ऐकतील अर्चना ताई श्री स्वामी समर्थ तर बघा अर्चना ताई निजामाबादमधून तेलंगणावरून लाईव्ह बघतात अर्चना ताईंची माझी ओळख एक दोन तीन वर्षापासून आहे तर स्वामीसेवेतूनच आम्ही दोघी भेटलो आणि खरंच स्वभाव पण छान आहे आणि खरंच प्रामाणिक स्वामीसेविकाही अर्चना ताई आहेत अभिषेक धन्यवाद नको म्हणू कसं असतं माहिती आहे का जेव्हा सगळं काही संपतं तेव्हा आपण चा आपल्या गुरुच्या चरणाशी असतो तू पण स्वामींची मूर्ती घेऊन गेला आहे स्वामींची भक्ती करतोय तर उद्या स्वामींचा अभिषेक कर आणि ते तीर्थ आजीला दे स्वामींचा जप करत करत म्हणत म्हणत तू अभिषेक कर आणि ते तीर्थ आजीला पाज सर्वांना श्री स्वामी समर्थ पुन्हा एकदा उद्या सकाळच्या लाईव्हमध्ये आपण पुन्हा एकदा नामस्मरण करून अभिषेक दादाच्या आजीसाठी तर सर्वांना श्री स्वामी समर्थ उद्यासुद्धा लाईव्हमध्ये आपण भेटू वेळ भेटेल तसं लाईव्ह करण्याचा प्रयत्न करते पण कामाचा लोड खूप वाढल्यामुळं लाईव्ह घेता येत नाही पण जेवढा वेळ भेटेल ना तेवढा वेळ आपण स्वामींचं नामस्मरणाचा लाईव्ह घेऊया न खंड पाडता सर्वांना पुन्हा एकदा श्रीस्वामी समर्थ